ओम बाळूमामा नमो नमः. प्रेमळ भक्तांनो, गोष्टी भगवंतांवर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात आणि ज्यांची भक्ती खरोखर निस्वार्थ मनाने असते. त्यांनाच त्यांच्या प्रत्येक समस्या आणि गोष्टी भगवंतांवर सोपवण्याचा अधिकार आहे. असेच मामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला मिळवायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि या संदेशाला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये आत्ताच टाईप करा, हे गुरुमाऊली आम्ही तुमचे बाळ आहो. नक्कीच भाग्यवंत ठराल. सर्वस्व हा जीवन जीवनात चरणी ठेवून तुझी दक्षिण मी तुम्हा काय देऊ, नको दूर लोटू आपुल्या मुलासी, कृपाछत्र तुमचेच या बाळकासी. नक्कीच तुम्ही गुरुमाऊलींशी म्हणजेच बाळूमामांशी नेहमी प्रार्थना करा की हे गुरुमाऊली, किती जास्त अडचणी आल्या, किती जास्त संकटे आली तरी तुम्ही नेहमी आम्हा प्रत्येक भक्तांच्या सोबत राहा. प्रत्येक वेळी तुम्ही आम्हा प्रत्येकाला आशीर्वाद देत राहा. ही प्रार्थना नक्कीच तुम्ही मामांच्या चरणी करा. विचारांचं नातं इतकं घट्ट असावं लागत असतं की मतभेदसुद्धा हसत हसत आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे. खिशाने श्रीमंत नसाल तरी हरकत नाही, पण तुम्ही मनाने श्रीमंत नक्कीच बना. कारण कळस जरी सोन्याचा असला तरी लोक दगडाच्या पायरीवरच नतमस्त होतात, हे आपल्याला सर्वात आधी लक्षात ठेवायचे. नक्कीच तुम्ही जितकं तुमच्या माणसाला विचार किंवा प्रेम कराल तेवढाच विचार किंवा प्रेम ती समोरची व्यक्ती तुमच्यावर करेल असे नाही. अपेक्षा ठेवायचीच असतील तर तुम्ही स्वतःकडून ठेवा, कारण लक्षात घ्या, जो दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवतो त्याचे जीवन मात्र खरोखर अडचणीत जाते. जीवन दोन दिवसांचे आहे, एक दिवस तुमच्या बाजूचा तर एक दिवस तुमच्या विरुद्ध. तुमच्या बाजूच्या दिवशी गर्व होऊ देऊ नका आणि जेव्हा दिवस तुमच्या विरोधात असेल तेव्हा तुम्ही थोडी सबुरी जरूर पाळा. बाकी प्रत्येक दिवस चांगला जात असतो, फक्त ठेवावा लागतो संयम. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी आम्ही तुला देऊ. फक्त तू निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर. एक गोष्ट कायम लक्षात ठेवत चला, आयुष्यात किती जास्त संकटे आली, किती जास्त अडचणी असल्या तरी देखील जर तुम्हाला तुमच्या मनामध्ये भरपूर प्रमाणात विश्वास असेल की बाळूमामा आहेत, सर्व काही ठीक करतील, तर निश्चिंत स्वरूपात तुम्ही एकदम बिनधास्त आयुष्य जगा. तुम्ही खरोखर मामांवरती पूर्णत्व विश्वास ठेवत आहात हे मात्र अगदी खरं आहे. नक्कीच जेव्हा जेव्हा प्रत्यक्ष आपण बाळूमामा किंवा आपल्या इष्टदेवतांचे नामस्मरण करीत असतो ना, तेव्हा ती त्यांची शक्ती कोणत्या ना कोणत्या रूपात उभी राहून आपल्या अडचणी सोडवण्यासाठी धावून येते. हे फक्त समजण्यासाठी आपली भावना चांगल्या पद्धतीने पाहिजे. बाकी सर्व काही चांगलंच होणार आहे हे मनात घेऊन चला, बाकीचे परमेश्वर पाहून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण हा तुमचा नक्कीच आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू निस्वार्थ मनाने प्रेमळ भक्ता आमची भक्ती कर, हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ याचा होत नसतो, कारण तुमच्या वागण्यातून, तुमच्या बोलण्यातून आणि तुमच्या कृतीतूनच तुम्ही तुमचे प्रारब्ध घडवत असतात. कर्म हे सर्वश्रेष्ठ असते. तुमचे कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध निश्चितच चांगले घडते. बाकी प्रारब्ध म्हणजे तुम्ही जी कृती करता ते तुमच्या प्रारब्धामध्ये बदलून जाते. तुम्ही चांगले कर्म कराल तर तुमचे प्रारब्ध चांगले होईल, तुम्ही वाईट कर्म कराल तर तुमचे प्रारब्ध खरोखर वाईट होईल. तुमचं मन ज्यांच्यामुळे दुखवेल अशा लोकांच्या जास्त जवळ जात बसू नका. एकटं तर प्रत्यक्ष एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व कधी जायचं नसतं. एवढ्या मात्र गोष्टी नक्की लक्षात घ्या. स्वप्न अशी बघत चला की पंखांना बळ येईल आणि मैत्री अशी करा की जग तुमचे होईल. अपयश असे स्वीकारत चला की विजेता भारावून जाईल. माणूस असे बना की माणूस की नतमस्त होईल आणि मामांची भक्ती अशी करा की भगवंत प्रत्येक वेळी तुमच्या पाठीशी असतील. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या इतर ठरवत असतात, तर नक्कीच समाधानाची व्याख्या स्वतः माणूस ठरवत असतो. अक्षराहून निघताना प्रत्यक्ष निघत असतात भावना, भावनेतून वाहते प्रेम, प्रेमातून बनत असते ते म्हणजे जीवन. हे जीवन म्हणजे प्रत्यक्ष गोड माणसे सोबत असली तर जीवन चांगले. जर आपल्या जीवनामध्ये वाईट माणसं असतील तर जीवन खरोखर वाईट होऊन जाते. म्हणून मित्रांनो, तुम्ही नेहमी समाधानी राहत चला. जर तुम्ही समाधानीच नसाल तर भगवंत तुम्हाला जास्त देणार नाहीत. अर्थात भगवंतांनी जेवढं दिलेलं आहे तेच आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे असं तुम्ही मानत चला. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. ज्याच्या आयुष्यात पावळोपावळी संघर्षाची झेल सोसली आहे तीच व्यक्ती नेहमी इतरांना आनंद देऊ शकते, कारण आनंदाची किंमत त्याच्या एवढी कोणाला ठाऊक नसते. बाकी जो ज्या परिस्थितीमधून जात असतो त्या परिस्थितीची त्याला प्रत्यक्ष जाणीव असते. म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी माणूस वाईट नसतो, तर एक एक वेळी परिस्थिती देखील वाईट असते, हे तुम्ही समजून घ्या. आयुष्यात काही नसले तरी चालेल, पण तुम्ही नेहमी भगवंतांची भक्ती करा आणि त्यांची प्राप्ती करून घ्या. कारण जिथे गोष्टी अशक्य असतात तिथे शक्य भगवंत करतात. अर्थात अजून भरपूर गोष्टी अशा आहेत ज्या गुगलवर सर्च केल्यानंतर भेटत नाहीत, मात्र त्या प्रश्नांचे उत्तर परमेश्वरांजवळ आहे, हे मात्र अगदी खरे. म्हणून तुम्ही नेहमी परमेश्वरांची भक्ती करा. नक्कीच तुझं माझं करता करता एक दिवस जायचं आहे.
जे कमावलं ते इथेच ठेवून जायचं आहे. तुम्ही चांगले कर्म करा, सोबत तुमच्या तेच जाणार आहे. रडल्याने तर अश्रूसुद्धा परके होतात, हसल्याने परकेसुद्धा तुमचे होऊन जातील. नक्कीच तीच नाती प्रत्यक्ष आवडत चला जी तुमच्याशी प्रेमाने वागतात. बाकी जी फक्त दिखाव्यापुरती गोड बोलतात त्या नात्यांना जास्त लक्ष देऊ नका. घेण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती ज्ञान आहे आणि देण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती दान आहे. बोलण्यासारखी कोणती गोष्टच असेल तर ती सत्य, करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती दया आहे आणि सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर अहंकार. या ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला पाच सांगितल्या आहे त्या खरोखर तुम्ही लक्षात घ्या. टिपावं तर अचूक टिपावं, नेम तर सारेच धरतात, शिकावं तर माफ करायला, राग तर सारेच करतात. खळगी भरारी नक्कीच खळगी भरावी तर उपाशी पोटाची, पोट भरून तर सारेच जेवतात. जगाव तर इतरांसाठी, स्वतःसाठी तर सगळं जगतात. मित्रांनो, भगवंत सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा सर्वात उत्तम आणि सर्वात चांगल्या गोष्टी तुझ्या आयुष्यात नक्कीच घडतील. तू फक्त निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर. या संपूर्ण जगामध्ये मोठी संपत्ती आहे ती बुद्धी, सर्वात चांगला हतियार धैर्य, सर्वात चांगली सुरक्षा विश्वास, सर्वात चांगले औषध असू आणि आश्चर्य म्हणजे हे सर्व विनामूल्य परमेश्वराने आपल्याला दिलेले आहे. नेहमी आनंदी राहा, आरोग्याची काळजी घ्या आणि नेहमी भगवंतांचे तुम्ही नामस्मरण करत चला. बाकी आयुष्यात ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच गोष्टी तुमच्यासाठी योग्य आहेत आणि सर्वात उत्तम आहेत, एवढं मात्र नक्कीच तुम्ही नेहमी लक्षात घ्या. नक्कीच वाहनाची पुढची काच कधी मोठी असते आणि मागे लक्ष ठेवण्याचा आरसा मात्र प्रत्यक्ष फार छोटा असतो, कारण कालचक्रात भूतकाळाला फार थोडे महत्त्व आहे. नक्कीच तेव्हा मागे तुमच्या भूतकाळाकडे फक्त लक्ष ठेवा, मात्र नक्की भविष्यकाळाकडे विशाल नजरेने तुम्ही पहा आणि पुढे प्रत्येक वेळी जात राहा. अर्थात जे तुमच्या भूतकाळामध्ये घडलेलं आहे त्या घटनेचा जास्त विचार करून तुम्ही स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा नेहमी समाधानी राहा आणि नेहमी भगवंतांची प्रत्यक्ष भक्ती करा, कारण जी भक्तीमध्ये शक्ती आहे ती शक्ती अजून कोठेही नाही. हे समजण्यासाठी देखील आपल्याला नक्कीच मामांच्या भक्तीत राहावं लागेल. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन आहे त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज नसते, हे मात्र अगदी खरे. समजण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी तुमच्या मनाचा मोठेपणा लागतो. नक्कीच दिव्याने दिवा लावत गेलं की प्रत्यक्ष दिव्यांची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फुलं जोडत गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं नक्कीच तयार होतं. आकाशाला टेकतील असे हात प्रत्यक्ष कोणाचे नसतात, फुलांचे गीत ऐकावेत असे कान कुणाचे नसतात. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही आनंद शोधाल तर तुम्हाला निश्चिंत स्वरूपात आनंद मिळून जाईल. आणि जर प्रत्येक गोष्टीमध्ये कमतरता नक्कीच या नजरेने तुम्ही पाहत राहाल तर गोष्टी किती चांगली परमेश्वराने जरी तुम्हाला दिली तर त्या गोष्टीमध्ये कधी तुम्हाला समाधान, सुख, शांती या गोष्टी लाभणार नाहीत. म्हणून जी गोष्ट आहे ना, तुम्ही त्यामध्ये खरोखर समाधानी राहायला शिका. बाकी आयुष्यात कोणत्या गोष्टी असतील आणि कोणत्या नसतील हे तर परमेश्वर ठरवत असतात. आणि एक गोष्टीचे नेहमी भान ठेवा, जेव्हा चांगली वेळ येईल तेव्हा गर्व करू नका आणि जेव्हा वाईट वेळ येईल तेव्हा डगमगून जाऊ नका. कारण प्रत्येकांची ठराविक वेळ आहे आणि भगवंत देतील तर सर्वात चांगलीच गोष्ट देतील, एवढा मात्र तुम्ही विश्वास ठेवत चला. बाकी बाळूमामा प्रत्येकांच्या सोबत असतात हे निश्चिंत स्वरूपात खरे. मित्रांनो, गुरु माऊली सांगतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जर सर्व काही संपल्यासारखं वाटत असेल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. कारण जिथे सर्व काही संपलं असं वाटत असते तिथेच एक नवीन सुरुवात असते, त्यालाच आपण अंत असते प्रारंभ म्हणतो. म्हणजे अंत प्रत्यक्ष होताना जरी दिसला तर तो आपला अंत नसतो, तर नवीन सुरुवात असते. हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवून नेहमी आनंदाने जीवन जगायचं आहे. बाकी आयुष्यात आज जरी दुःख असले तरी उद्या निश्चिंत स्वरूपात सुख येणार. आज जरी सुख असले तर निश्चिंत स्वरूपात उद्या दुःख येणार. बाकी फक्त आणि फक्त तुम्ही नक्कीच सुखाची अपेक्षा कराल तर हे मात्र अशक्य. अहंकार बाजूला ठेवून बोलणं, हेतूशिवाय प्रेम करणं, अपेक्षेशिवाय काळजी घेणं आणि स्वार्थाशिवाय दुसऱ्यासाठी प्रार्थना करणे हीच खऱ्या नात्याची लक्षणे आहेत. नक्कीच मित्रांनो, डोळे जगातील प्रत्येक गोष्ट पाहू शकतात, मन डोळ्याच्या आत काही गेलं तर ते बघू प्रत्यक्ष शकत नाही. त्याचप्रमाणे माणसाला इतरांमधले दोष दिसत असतात, पण स्वतःमधले दोष त्याला कधीच दिसत नाहीत. नक्कीच भगवंत सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या गोष्टी तुला अवघड वाटत आहेत त्याच गोष्टी तू करत चल. कारण लक्षात घ्या, अशक्य असं काहीच नसते. माणूस स्वतःच्या बुद्धीवर आणि बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य गोष्टी ठरवत असतो. जर तुम्ही प्रयत्न प्रामाणिक कराल तर तुमच्यासाठी सर्व गोष्टी शक्य होऊन जातील. हे मात्र अगदी खरे आणि अगदी सत्य आहे. चुकीची संगत अगदी कोळशासारखी आहे. कोळसा गरम असला तर तो हात भाजून टाकतो आणि तोच कोळसा जर थंड असला तर हात काळा करतो. याच पद्धतीने जर तुमची संगत वाईट व्यक्तींशी असेल तर खरोखर कोणत्या श्रेणी ती व्यक्ती तुम्हाला दुःखच देणार हे निश्चिंत खरे. आणि तुमची संगत जर नक्कीच भगवंतांच्या प्रत्यक्ष भक्तांशी असेल तर तुमचे जीवन 101% समाधानी आणि आनंदी होऊन जाईल. बाकी किती कमवले तर बाकी राहते शून्य. संकटवेळी कामाला येत असतात आपण कमवलेले चांगले पुण्य. परमेश्वराजवळ जाण्याचा रस्ता सोपाही आहे आणि अवघडी आहे. बुद्धीने चालतात तर प्रत्यक्ष खूप अवघड आहे आणि भक्तीने चाललात तर खूप सोपं आहे. विचार आणि शंकेने जर तुम्ही चालाल तर तो खूप दूर आहे आणि भाव ठेवून चालाल तर फार जवळ आहे. वरवर बघितलं तर कणभर आणि अंतर्मनाने बघित पाहाल तर सगळीकडे 101% तुम्हाला मिळून जाईल. आयुष्य कोणासाठी थांबत नसते, हे चालूच राहते आणि प्रत्यक्ष ते सुरुवात आणि शेवट यांचे एक पद्धतीचे चक्र आहे, जिथे तुम्हाला असं वाटेल आता सर्व काही संपलं आहे, पण प्रत्यक्षात तसं काहीच नसतं. तुम्हाला त्याची दुसरी बाजू देखील जाणून घ्यावी लागते. लक्षात ठेवा, प्रत्येक शेवट हा एका नव्या अध्यायाची सुरुवात करत असतो. निराश होऊ नका. तुमच्यातील उमेद जागवण्याचे काम नक्कीच भगवंतांचे संदेश करत असतात. म्हणून तुम्ही हे संदेश नेहमी ऐकत चला. माणूस म्हणून तू परिपक्व तर झालेला आहेस असा मी केव्हा म्हणेन जेव्हा तू अत्यंत विचाराने तुझ्या मुखातून शब्द काढशील. समोरच्याचं मन दुखवणार नाहीस याची तर काळजी घेशीलच, परंतु तुझे शब्द फुकट जाणार नाहीत या प्रत्यक्ष याची पण जास्त काळजी घेशील. ज्याला तुझ्या शब्दांची किंमतच नाही अशांच्या समोर उगाचच वायफळ बोलणं सोड. आता शांत राहा आणि स्वतःची ऊर्जा तू वाढव. प्रत्यक्ष ती आमच्या नामस्मरणामध्ये दे. 101% यशस्वी होशील आणि यश देखील तुला निश्चिंत स्वरूपात मिळून जाईल. नक्कीच अवघ्या जन्मांची पुण्य पावली आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी माय माऊली, अनंत लाभो तुझी कृपा सावली. मित्रांनो, असं कुठलं सुख नसतं जे आयुष्यभरासाठी आपल्याला समाधान देईल, पण समाधानातच इतकं तुम्हाला सुख मिळून जाईल जे आयुष्यभर पुरून जाईल. म्हणून समाधान राहायला शिका. बाकी दुःख आणि सुख हे प्रत्येकाला येत असतात. फक्त तुम्ही समाधानी असाल तर प्रत्येक गोष्ट तुमच्यासाठी चांगली होऊन जाईल, हे मात्र निश्चिंत खरी आहे आणि निश्चिंत सत्य आहे. नक्कीच नियत जर चांगली असली तर माणूस कोणत्याही वेळी नाराज होणार नाही आणि नियतच जर तुमची खराब असेल तर कितीही तुमच्याजवळ असले तरी तुमच्या आयुष्यात दुःख येतील. अर्थात जो समाधानी असेल त्याच्या आयुष्यात भगवंत नेहमी त्याला साथ देतील, हे मात्र अगदी खरे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. एक गोष्टीची नेहमी तुम्ही जाणीव ठेवा, तुमच्या आयुष्यात जे जे दुःख सध्या येत असतील त्या प्रत्येक दुःखांचा तुम्ही सामना करत चला. कारण लक्षात घ्या, सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेत, पण माणूस विचार करतो की आपल्याच आयुष्यात दुःख आहेत. अर्थात ही पद्धत चुकीची आहे. म्हणून तुम्हाला नेहमी आनंदी राहायचं आहे, कारण ज्या पद्धतीने भगवंतांनी तुम्हाला दुःख दिलेले आहे त्याच पद्धतीने ते भरभरून तुम्हाला सुख देखील देणार आहेत. म्हणून आनंदी राहा. बाकी प्रत्येक वेळी भगवंतांची भक्ती देखील करा, भाग्यवंत ठराल. श्री संत सद्गुरू बाळूमामा परम दयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वांचे सर्वतोपरी कल्याण होते. भावभक्तीने आर्ततेने हाक मारली असता ते तात्काळ ओ देतात. ते नक्कीच स्मर्तृगामी प्रत्यक्ष आहेत. भक्ताच्या संकटाकाळी त्वरेने प्रत्यक्ष धावणारे हे श्री संत सद्गुरू बाळूमामांसारखे दैवत हे तुम्हा आम्हा भक्तांचे भक्कम प्रत्यक्ष आधार आहेत. फक्त आपल्याला त्यांची भक्ती ही अगदी निस्वार्थ मनाने नक्कीच करायची आहे. मित्रांनो, एक गोष्ट नक्कीच लक्षात घ्या, भगवंतांचे अनुभव घेण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मनातले वाईट विचार काढायचे आहेत. अजून एक सांगून टाकतो, माणूस जितका प्रत्यक्ष कामाने थकत नाही त्यापेक्षा जास्त माणूस त्याच्या विचाराने थकतो. म्हणून तुम्ही विचार करण्यापेक्षा नेहमी कृती करण्यावर लक्ष द्या. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच माझेपणाचे झाड, मीपणाची फांदी, अभिमानाचे फूल, अहंकाराचे फळ, असा मनुष्य त्याचा जन्म झाला निष्फळ. गुरूंनी दिले नामाचे खत, भक्तीचे पाणी, त्याचे जीवन झाले सुखी आणि आनंदी. नक्कीच मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे जीवन सुखी आणि आनंदी करायचंच असेल तर तुम्ही नेहमी समाधान राहायला शिका. हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे. दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामांनाही वनवास भोगावा लागला, सीतेला देखील अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आणि आम्ही कोण आहो? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असते ना, तसंच दुःखामागेही एक चांगले सुख लपलेलं असते. ते दिसायला मात्र थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ नक्कीच गोड असतं, हे लक्षात घ्या. आणि मामांवर श्रद्धा, विश्वास आणि प्रेमच असेल ना तर भगवंत तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही, ते सदैव तुमच्यासोबत असतील. या गोष्टीची नेहमी आम्ही तुम्हाला जाणीव करून देत असतो, हे तुम्हाला नक्की समजायला हवं. उंदीर जर दगडाचाच असेल तर प्रत्यक्ष सर्व त्याची पूजा करतात, पण जर तो जिवंत असेल तर प्रत्यक्ष प्रत्येकाला त्याला मारल्याशिवाय चैन पडणार नाही. जर साप दगडाचाच असेल तर सर्व त्याची पूजा करतात, पण तो जिवंत असला तर त्याला जागी ठार मारतात. जर आई वडील फोटोत असतील तर प्रत्येक व्यक्ती पूजा करतो, पण ते जिवंत असतील तर त्यांची किंमत समजणार नाही. फक्त भगवंत सांगतात हेच मला समजत नाही. सजीवापासून तुम्ही इतका दोष आणि दगडाबद्दल इतका प्रेम का करत असतात? नेहमी लक्षात घ्या, भगवंतांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्ही नेहमी निस्वार्थ मनाने त्यांची भक्ती करा, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा संदेश नक्कीच ऐका. संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नसते आणि प्रामाणिकपणेपेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्याच्याकडे या दोन्ही गोष्टी असतात तोच खरा भाग्यवान आपल्याला म्हणता येईल. कोणाचीही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवर खिल्ली उडवू नका, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिरा बनवत असतो. म्हणून परिस्थिती किती वाईट असली तरी तुम्ही नेहमी भगवंतांचे नाम घ्या, हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम गोष्ट आहे. खरंच मित्रांनो, लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी आहेत, म्हणून तुम्ही नेहमी भगवंतांचे असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकत चला. खाणीतल्या दगडामध्ये जसे सोने असते ना, तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे. दगडातली माती अनेक चाळ्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने मात्र ते हाती लागते. त्याचप्रमाणे अनेक वासना नक्कीच नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपला प्रत्यक्ष हाती लागतो. आपण मीपणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो. माणसाला देह क्षणापुरते अन्न, वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी जर असली की असमाधानाला जागा उरणार नाही. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यात किती जास्त दुःख असले तरी तुम्ही डगमगून जाऊ नका. प्रत्येकाला दुःख आहेतच. जर तुम्ही सकारात्मक विचाराने राहाल तर तुमच्या आयुष्यात भरभरून सुख येईल आणि जर तुम्ही नकारात्मक विचार कराल तर सुख कधीच तुमच्या हाती लागणार नाही. हे मात्र अगदी खरी आहे आणि अगदी सत्य आहे. परमेश्वर सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ज्या गोष्टी तुला हव्या आहेत त्यापेक्षा उत्तमच गोष्टी आम्ही तुला देऊ. फक्त तू अगदी निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर, आमची सेवा कर, हेच तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नक्कीच निश्चिंत राहा, सदैव आनंदी राहा, हेच परमेश्वर आपण प्रत्येकाला सांगत असतात. एखाद्या सुख वस्तू गृहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणत असतो, पण ते काही खरे नसते. मन जोवर गिरक्या मारते ना तोपर्यंत तो स्वस्थ आहे असे नाही म्हणता येणार. मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे म्हणावे. शिष्याच्या भावनाच गुरुला गुरुपद देतात. जो शरण जातो त्याचा कार्यभार नक्कीच सद्गुरू उचलत असतात. गुरुने सांगितलेले अक्षर नक्की अक्षरश पाळणे हेच खरे साधन असते. एक गोष्टीची जाणीव ठेवा, भगवंत प्रत्येकाच्या सोबत असतात. फक्त तुम्ही किती प्रमाणात त्यांची सेवा करता आणि किती प्रमाणात तुमचे कर्म चांगले आहेत हे सर्वात आधी भगवंत पाहत असतात. या गोष्टी मात्र नक्कीच तुम्हाला लक्षात घ्यायचे आहे. मित्रांनो, परमेश्वर सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, किती जास्त दुःख असले, किती जास्त संकटे असले तरी तू नेहमी निस्वार्थ मनाने आमची भक्ती कर. हेच तुझ्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. रानात तण आणि मनात ताण कधीच ठेवत जाऊ नका, कारण रानातले तण पिकाचा नाश करत असतात आणि मनातले ताण जगण्याचा सर्वनाश करतात. हे मात्र अगदी खरे. काही गोष्टी आयुष्य बदलून टाकतात, मिळाल्या तरीही आणि नाही मिळाल्या तरीही. त्याच पद्धतीने भगवंतांची प्राप्ती आहे. भगवंतांची प्राप्ती करण्यासाठी तुम्ही अगदी निस्वार्थ मनाने त्यांची सेवा करा, नक्कीच तुम्हाला भगवंतांची प्राप्ती होऊन जाईल. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. एक गोष्टीची जाणीव ठेवा, माणसाने श्रीमंतींचं कौतुक जरूर करावं, पण साधेपणाला दारिद्र्य कधीच समजू नये. कारण एक गोष्टीची जाणीव ठेवा, जो धन असल्यावर देखील साधे राहतो तोच खरा मनुष्य आहे. बाकी भगवंत जो देऊ शकतो तो घेऊ शकतो, याची जर तुम्हाला भावनाच असेल तर तुम्ही जीवनात गर्व कधीच करणार नाही. म्हणून जेव्हा धन असेल, जेव्हा भरपूर जास्त सुख असेल तेव्हा नक्कीच तुम्ही त्याचा आनंद घ्या, पर अहंकार, गर्व या गोष्टी तुमच्या अंगी येऊ देऊ नका. आणि जेव्हा तुमच्यापाशी काहीच नसेल तेव्हा मात्र तुम्ही स्वतःला कमी लेखू नका आणि गर्व तर करण्याची दूरच नक्कीच दूरची गोष्ट आहे. याच पद्धतीने तुम्ही संकटे आल्यानंतरही उदास होऊ नका, निराश होऊ नका. हेच तुमच्यासाठी सर्वात उत्तम आणि सर्वात चांगली गोष्ट आहे. कोण म्हणतं श्रीमंत होण्यात मजा आहे, जर मिळाला श्याम तर सुदामा होण्यातही प्रत्यक्ष मजा आहे. अनुभव असतो प्रत्येकांचा, प्रत्येकाला अनुभव जीवनामध्ये पुढे कसे जायचे आणि कोणत्या रस्त्यावर कसे चालायचे हे अनुभव सांगत असतो. म्हणून दुःख किती जरी असले तरी तुम्ही नेहमी भगवंतांवर विश्वास ठेवत चला, कारण प्रत्येकांच्या जीवनामध्ये किती दुःख आहेत हे परमेश्वराला खरोखर माहिती असते. फक्त आपल्याला देखील परमेश्वरांवर विश्वास मात्र ठेवायचे. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्टीची नेहमी तुम्ही जाणीव ठेवा, काही निर्णय घेताना विचारायचं नसतं तर ठामपणे सांगायचं असतं. बाकी किती संकटे आली तरी संकटांना तुम्ही घाबरू नका. प्रत्येक संकटाचा अंत होत असतो. तुम्ही नेहमी भगवंतांवर आणि स्वतःवर नक्कीच विश्वास ठेवा. प्रयत्न नेहमी गुपचूप करावेत, कारण लोकांना तुमच्या परीक्षेपेक्षा रिझल्ट पाहण्यात जास्त इंटरेस्ट असतो हे आपल्याला समजायला हवं. सत्य आणि प्रत्यक्ष अतिस्वाभिमान आणि अति अभिमान असला की माणूस आपला असलेला मानही गमावून बसतो, हे मात्र अगदी खरे. नक्कीच सतत चांगला विचार प्रत्यक्ष करत राहणे हाच वाईट विचारांना दूर ठेवण्याचा एक सोपा आणि सर्वात उत्तम मार्ग आहे. जगण्याचा आनंद हा आपल्या भोवती व अवती प्रत्यक्ष असतो, फक्त त्याला शोधता आलं पाहिजे. एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, भगवंत प्रत्येक पक्ष्यांसाठी खरोखर नक्कीच धान्य व तसेच प्रत्येक गोष्टी ठेवत असतो, पण त्यांना ते त्यांच्या प्रत्यक्ष पिंजऱ्यामध्ये किंवा त्यांच्या चोचीमध्ये देत नसतो, तर ते त्यांना शोधावे लागते. याच पद्धतीने भगवंतांनी आपल्याही जीवनामध्ये भरपूर जास्त आनंद ठेवलेला आहे, फक्त आणि फक्त ते शोधायचं आहे आपल्याला अगदी निस्वार्थ मनाने. एवढ्या मात्र गोष्टी नक्कीच तुम्हाला लक्षात ठेवायचे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही इतका वेळ देऊन ऐकलेला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. आपण भेटूया पुढील एका गोड आणि देवी संदेशाद्वारे. तोपर्यंत तुम्ही जर अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून असेच गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. धन्यवाद.